प्रवासी बसमधून केल्या जाणाऱ्या अवैध मालवाहतुकी विरोधात अनेकदा निवेदनं देऊनही आरटीओ कार्यालयात वेळोवेळी चर्चा करून देखील ही वाहतूक थांबत नाही. या वाहतुकीवर महिन्यातून एखाद दुसऱ्या वेळेसच कारवाई केली जाते, इतर वेळी बिनधास्त अशा प्रकारची अवैध मालवाहतूक सर्रास होते. या विरोधात टेम्पो चालक मालक सामाजिक संघ सिंधुदुर्गचे अध्यक्ष कृष्णा हंकारे तसंच सल्लागार अबिद खताल, प्रदेशाध्यक्ष संदेश पावसकर, सदस्य नियाज मुजावर, संदेश सुकी, कृष्णा निकम, रुपेश वाळवे, गणेश मुणगेकर, प्रशांत शेमडेकर, वैभव शिरसाट उपस्थित होते. यांच्या उपस्थितीत बांदा चेकपोस्ट इथं प्रवासी बसवर कारवाई करण्यात आली. यावेळी त्या प्रवासी बस मालकांची मुजोर प्रवृत्ती दिसून आली. ही अवैध वाहतूक ही पूर्णपणे चुकीची असून ती बंदच झाली पाहिजे, कारण या गाड्यांमध्ये भरली जाणारी फळं आणि इतर माल मटेरियल हे प्रवासी बसेसमधून भरून येत असल्यानं टेम्पो चालक मालकांवर उपासमारीची आणि हप्ते न भरल्यानं बँकांनी गाडी ओढून नेण्याची वेळ आली आहे. त्यामुळे या गोष्टीचा न्यायनिवाडा होऊन टेम्पो चालक मालक यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. तर काही वेळा काही ठिकाणी स्थानिक विघ्न संतोषी पाठवून किंवा स्थानिक विघ्न संतोषी पुढाऱ्यांचा वापर करून या कारवाईमध्ये व्यत्यय आणण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला, परंतु टेम्पो चालक मालक सामाजिक संघाच्या प्रयत्नांना अखेर यश येऊन कारवाई पार पडली. छुप्या रोडनं काही बसेस गोव्याच्या दिशेनं जात आहेत हे समजल्यावर पुन्हा बांदा चेकपोस्ट इथं कारवाईसाठी प्रयत्न करण्यात आले. दरम्यान टेम्पो चालक मालक यांना न्याय केव्हा मिळणार हा प्रश्न अजून टांगणीवरच आहे.
मान्यांची गाडी रामेश्वर हे सांगतात की गाडीत काय नाही आहे, माझ्या गाडीत माणसं आहेत फक्त आणि माझा रूट इकडचाच आहे. या गाडीत फूड भरले मडगावचे पॅसेंजर असे बोलायचं त्यांचं समजतं, गाडीत पॅसेंजर आहे ते मडगावचे आहेत, गोव्याला जाणारे पॅसेंजर आहे. हे सांगतात आमचा रूट हाच आहे म्हणून हे गाडी फिरवायला तयार नाही आहेत. हां
हा.
नाही नाही होय होय आपण गाडी काट्यावर घेऊन जाऊ.
या गाड्या इथंच घेऊया काट्यार. या या इथं काट्यार घेऊया गाडी. खोटं बोलतात. काट्यारच जाऊन दे गाडी.
प्रेमान दहा हजाराची पावती फाडून जाऊचा नको तुमका गाडी काट्या.
जाऊन देत ना. किती टन आहे तो समजेल ना फ्रूट.
तसं ना यांच्या काही चुकी नाही,
हे गाडीचे ड्रायव्हर आहेत. नाही, यांची चुकी नाही.
हे ड्रायव्हर आहे, या ड्रायव्हरची काही चुकी नाही आहे, समजत आहे. मालक सांगणार ते हे करणार, पण ह्या गाडीमध्ये पूर्ण पूर्णपणे लगेज भरलेलं आहे.
थांबा जरा.
या गाडीमध्ये ह्या गाडीचे पॅसेंजर आहेत, या गाडीचे पॅसेंजर ते पॅसेंजर आपल्या तोंडाने सांगतायत की आम्ही गोव्याला जाणार आहोत, मडगावला जाणार आहोत.
काय नंदू, काय नाही, काय नाही रे,
गाडीमध्ये मडगावचं फ्रूट आहे आणि गाडीचा मालक सांगतोय की माझे सगळे सगळी माणसं उतरणार कुठे, वेंगुर्ल्यामध्ये, शिरोड्यामध्ये. आतमध्ये एकही पॅसेंजर इकडचा नाही आहे. ही अशी घटना घडते इथे. आम्ही गाडी जे बांदा चेकपोस्टला जे धडक कारवाई केली गेली आहे त्यामध्ये तुम्हाला सांगतो, या त्या गाड्या येत आहेत, या बऱ्याच गाड्या आतल्या रूटने फिरून पण येत आहेत. बऱ्याच गाड्या ह्या तुम्ही तुम्हाला सांगतो, सकाळी आम्ही पकडली होती शिवरामेश्वर गाडी, ह्या आतल्या रोडला, मडगाव रोडला ती गाडी आम्ही इथे पकडून आणली. त्या गाडी फाईन मारायला लावला. या गाड्या आता लेट गाड्या येत आहेत, समजलं का. ह्या गाड्यामध्ये लगेच किती आहे ते तुम्हाला आता दाखवतो मी. म्हणजे हे अशी जर गलथान कारभार असतील ना सन्माननीय पालकमंत्र्यांनी पंचवीस जानेवारीला यांना आदेश दिले होते की हे पूर्णपणे बंद व्हायला पाहिजे म्हणून. ह्या लक्झरी गाड्यांमधून जी वाहतूक होते मालाची ही पूर्णपणे बंद व्हायला पाहिजे आणि ही इलिगली आहे. हे पालकमंत्र्यांनी त्यांना आदेश देऊन सुद्धा हे तुम्ही पाहू शकता इथे हे इथे कुठल्याही प्रकारची कारवाई बजावली जात नाही आहे आणि इथे संपूर्ण गाड्यांमध्ये लगेच अजूनही भरून येतं. म्हणजे इथे आरटीओचा कारभार काय आहे, प्रशासनाचा कारभार काय आहे हे दिसून येतं. हे पाहू शकता तुम्ही इथे हे लगेच बघा, हे लगेच बंद झालंय ना, सांगतात ना, हे हे लगेच बघा, हे रोजच्या रोज कारवाई म्हणतात, इथे कारवाई बंद झालेली नाही आहे आणि हे लगेच असं भरून येतात रोजच्या रोज. म्हणजे ह्या टेम्पो चालकांनी म्हणजे आम्ही सर्व गाडी गाडी मालकांनी आमच्या गाड्या विकायच्या आणि भिका मागायच्या असं असं यांचं म्हणणं आहे थोडक्यात. नाहीतर संपूर्ण लक्झरी लक्झरीवाल्यांनी काय करायचं, आमच्या संपूर्ण गाड्या जप्त भरायचे, गाड्या आमच्या ज्या बँकेत ओढून नेल्या आहेत त्या त्यांनी सोडून आणून द्यायच्या आणि मग त्यांनी काही काही करायचं, असं आमचं म्हणणं आहे या ठिकाणी.
इकडे दाखव.
परवाच फाईन दिला होता, परवाच्या दिवशी, आजचा तिसरा दिवस आहे, लक्षात आलं काय?
आणि तो ड्रायव्हर बघा तो.
हा हा हाच ड्रायव्हर होता त्या त्या दिवशीचा, पलीकडे आहे तू, तरी तरी सुद्धा ही गाडी पुन्हा इथे आलेली आहे, लक्षात घ्या.
काट्यालाच जाऊन दे गाडी,
प्रेमान दहा हजाराची पावती फाडून जाऊ का नको तुमका गाडी काट.
जाऊन देत ना. किती टन आहे तो समजेल ना फ्रूट.
तसं नाही, ह्यांच्या काही चुकी नाही, ह्यांच्या ह्या हे ड्रायव्हर आहे, या ड्रायव्हरची काही चुकी नाही आहे, समजलं काय?
हे गाडीचे ड्रायव्हर आहेत. नाही, काही नाही आमच्या हो आमचा काय कोण मालकांची माल थांबा जरा.
मालक सांगणार ते हे करणार, पण या गाडीमध्ये पूर्ण पूर्णपणे लगेज भरलेलं आहे. या गाडीमध्ये ह्या गाडीचे पॅसेंजर आहेत, हे या गाडीचे पॅसेंजर ते पॅसेंजर आपल्या तोंडाने सांगतायत की आम्ही गोव्याला जाणार आहोत, मडगावला जाणार आहोत, गाडीमध्ये मडगावचं फ्रूट आहे आणि गाडीचा मालक सांगतोय की माझे सगळे सगळी माणसं उतरणार कुठे, वेंगुर्ल्यामध्ये, शिरोड्यामध्ये, आतमध्ये एकही पॅसेंजर इकडचा नाहीये.
काय नंदू, काय नाही, काय नाही रे,
हे ही अशी घटना घडते इथे. आम्ही गाडीवाल्यांनी टेम्पोवाल्यांनी काय भिका मागायच्या काय?
आणि लोकलचा गाडीवाला आहे.
आणि हे आणि वर सांगतात आम्हाला ह्या गाडीचे मालक, तुम्ही लक्षात ठेवा गाडी अडवलात तर. आम्ही कोणाची गाडी अडवत नाही आहे, पण ह्यांनी गाडी सगळं वळवायची आणि काट्यावर घ्यायची नाही तर बांधा चेकपोस्टला घ्यायची आहे, बस. आमचं बाकी काय म्हणणं नाही आहे.
इथं कुठे जवळ काटा आहे का?
आहे ना, हे काय समोर काट.
गाडी काट्या.